वेतन श्रेणी आणि निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणाची नोंदणीचं पत्र काल आलेलं आहे मित्रांनो. तर त्या प्रशिक्षणाची नोंद आपल्याला ऑनलाईन करायची आहे, तर ती कशा पद्धतीने करायची ते आपण सांगणार आहोत. बघा मित्रांनो, वरिष्ठ वेतन श्रेणी निवड वेतन श्रेणीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. तर तुम्हाला गुगलला जायचं आहे. बघा, गुगलला गेल्याच्यानंतर maa.ac.in या वेबसाईटला जायचं आहे. या वेबसाईटला गेल्याच्या नंतर मित्रांनो, ही वेबसाईट जर तुम्ही अशी बघत असाल डेस्कटॉप साईटमध्ये, तर याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसं पद्धतीने दिसणार नाही. ठीक आहे, आपल्याला सांगितल्याप्रमाणे आता बऱ्यापैकी सांगितलं की इथे 3 रेषेला जा, प्रशिक्षणमध्ये जा, वरिष्ठ श्रेणी निवड श्रेणी प्रशिक्षणला जा, या ठिकाणी जायला सांगितलेलं आहे. तर इथं आल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येते की वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणी दिनांक 15/4/2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर आपण हे सगळी प्रोसेस तुम्हाला ऑनलाईन सांगणार आहोत, कशा पद्धतीने नोंदणी करायची आहे. प्रशिक्षण ऑफलाईन होणार आहे डायट लेवलवर, पण याची नोंदणी तुम्हाला ऑनलाईन करायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची आहे मित्रांनो, ते आपण आपल्या या यूट्यूब चॅनलला सांगणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी काय करून ठेवा माहिती आहे का, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे सर्वात आधी बघा, नुसतं सबस्क्राईब करायचं नसते, तर ते सबस्क्राईब करून झाल्यावर त्याच्या पुढे बेल आयकॉन आहे, त्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करायचं. त्या ऑलला क्लिक केल्याच्या नंतर जेव्हा हे सुरू होईल तेव्हा मी तुम्हाला पहिला व्हिडिओ आपला असेल, त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा ज्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीसाठी ऑनलाईन नोंदणी करायची आहे, ती कशा पद्धतीने करायची ते मी तुम्हाला 15 तारखेला 11 वाजता सुरू होणार आहे. तर आपण 15 तारखेला त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. त्याच्यामुळे चॅनल काय करा, सबस्क्राईब करून ठेवा. वरिष्ठ वेतन श्रेणीवाले ज्यांना 12 वर्ष आता 30 तारखेला पूर्ण होणार आहे, 30 एप्रिलला, आणि निवड श्रेणीवाले ज्यांना सुद्धा 30 तारखेला 12 वर्ष 24 वर्ष पूर्ण होणार आहे, त्या सर्वांनी हा व्हिडिओ सेव्ह करून घ्या, त्याच्यामध्ये आपण मग सांगू. ठीक आहे, तर सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून आलेला हा व्हिडिओ आहे. छोटासा व्हिडिओ आहे, फक्त तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, म्हणजे 15 तारखेला जो मी व्हिडिओ टाकेल तो सर्वात आधी तुम्हाला मिळेल, म्हणून तुम्ही त्याला नोंदणी करून ठेवा. ठीक आहे, रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनल. चला मग मित्रांनो, भेटूया असेच पुढचे व्हिडिओ घेऊन. एकदम विस्तृतपणे माहिती आपल्या चॅनलला असते, बाकीची काही बडबड नसते. ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.